नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 वार मंगळवार. आज आपण लोहा बैल बाजारात आलो मित्रांनो. मोठ्या प्रमाणामध्ये लोहा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. आज जवळपास दोन टप्प्यामध्ये बाजाराची विभागणी झालेली. इकडे एक मंदिरापाशी भरतो, पलीकडे ते एक रोडच्या वाहना लागले, त्याच्या पलीकडून एक आता भरायला बाजारात चालू झालेले मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे आणि मोठ्या मापाचे तसेच लहान मापाचे पूर्ण साईजमध्ये आणि पूर्ण कलरमध्ये आणि फुल तयारीवरच्या जोड्या आज बाजारात आलेले आहेत मित्रांनो. त्यांच्या काय किमतीत काय नाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. नाही नाही नाही, सौदा चालू आहे, बघायलेत बाबा ते. 5.5 6 जवळजवळ हाईट आहे मित्रांनो. आज जांभळा बांडा दोन आहे ना, हे जांभळा अलीकडं आदत आहे. अंडे घे. तर बघा मित्रांनो, जांभळा बांडा टिक्का जोड आहे आज लोहा बैल बाजारात आलेला आहे. टॉपचा जोड आहे आजच्या बाजारातील. कलरला गिलरला एक नंबर एक सारखा आहे. काय सांगायला सोयरू?
2.50.
2.50. काय आहे दाताला?
दाताला आता दोन दोन झाले.
दोन दोन झालेत का? पाहिलेत समजा दोन दोन. गाव कोणतं म्हणजे?
अंडगा, अंडगा, माळेगाव यात्रेपाशी.
आंड माळेगाव यात्रेपाशी का? कामाला ह्याला चांगले असते ना?
फुल समधी गॅरंटी देतो.
समधी गॅरंटी का? तर बघा मित्रांनो, सध्या आता दाताला दोन दोन व्हायले. तर गाव आंडगा माळेगावपाशी 2,50,000 किंमत सांगायली. तर 2.5 लाख आजच्या बाजारातील लोह्याचा. हे एक टॉपचा जोड आहे. एक नंबर एक शिक्का सारखा, कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही. कामाला गिमाला पूर्ण चालू आहे. पूर्ण खात्री आहे ना बाया कामाची मारण्याची फुल गॅरंटी, काही बट्टा सट्टा काहीच असं नाही.
फुल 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 समधी गॅरंटी.
बरं बरं, तुमचं नाव काय?
भीमा सुरनाथ.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
8329 1296 07.
8329 1296 07. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते.
तर बघा मित्रांनो, आज आपण लोह्या बाजारात आलेलो आहेत. कुठलं स्वरूप आहे?
ही सारवाच आहे तो.
कोणतं सावर?
पाचा फिरायचं.
बरं बरं, काय आहे दाताला?
सहा सहा आहे.
सहा सहा झाले का? बरं बरं, काय किमतीला काय सांगायला पाहिजे?
याची एक नव्वद.
1.90 सांगायले का? कामाला ह्याला चांगले चालतात ना? किती आणले जोड?
हा.
जोडे किती आणलेत म्हणलं?
एकच एकच आहे.
एकच आहे का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, दाताला सहा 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 दात आहेत. किमतीला 1,90,000 सांगायले. तर कामाला गिमाची पूर्ण खात्री आहे. एक नंबर सारखा एक शिक्का असा जोड आहे मित्रांनो. दोन्ही सारख्याच अंगात जाणार. नाव काय सर आहे तुमचं?
मारुती.
नंबर काय आहे तुमचा?
नंबर 77 69 99 35 29.
77 69 99 35 29.
ठीक आहे. कुठले ते? कोणत्या गावची?
नाही हो, तुम्हाला सकाळच खिलार होता ना, सकाळ तुम्हाला सांगितलं होतं, खिलार होता ना.
कुठले सर हे?
फुलायवाडीची.
फुलारवाडीचे का?
फुलायवाडी.
फुलायवाडी. दाताला काय तुम्ही?
आदत.
आदत आहे. काय सांगायला याची?
140.
140. तर बघा मित्रांनो, दाताला आदत, लाल कंधारमध्ये जोड आहे. शिंग शिंगोटी सारखा. 140 किंमत सांगायली. फुलारवाडी. कुठल्याही प्रकारचा बट्टा गिट्टा काय नाही. एक नंबर सारखा असा जोड आहे.
लाखाला लाखाला.
तर बघा मित्रांनो, पलीकडली जोडी 1 लाख रुपयाला विकली. याची काय म्हणाले?
त्याचे 85, दाताला चार चार, कामाची गॅरंटी, कामाची गॅरंटी फुल.
चार चार. कामाला की मला गॅरंटी. हे
त्याची एक चार चार दात, फुल गॅरंटी.
1,01,000. चार चार कामाला की मला चांगले आहेत ना? पलीकडे
ते आजच हात गाडीला मिळते धरली, गाडीला लोडाला.
गाडीला तेवढे धरले तर. बरं बरं. त्याची काय म्हणाले?
त्याची 85.
85. गाव कोणतं दाजी आपलं?
दापशेड.
दापसीड का? नंबर काय आहे तुमचा?
93 70 55 06 78.
93 70 55 06 78. तर बघा मित्रांनो, हे आदतमधले छोटे लहान वासर आहे ना. काय म्हणाल ह्याची मा?
तिचे 1.5 सांगायला.
1.5 सांगायला.
दाताला आजच
आदत आहे का? तर बघा मित्रांनो, एक पिवळ्या कलरमध्ये आणि एक लाल कंधारमध्ये. दाताला आदत, 1.5 सांगायलेत. धरलेत कामाला? कामाला धरलेत म्हणा. गाव सोनमांजरी मित्रांनो, लोह्यापसली. दोन्ही सारखे आहेत हाईटला ह्याला. हाईटला ह्याला सारखे दोन्ही पण. गाव आपलं सोनमांजरी ना? नंबर काय तुमचा? तर बघा मित्रांनो, सारखे. दाजी, नंबर काय आपला?
95 88 61 55 12.
95 88 61 55 12. कामाला चांगले चालते ना?
कामाला चालतात, लावून देऊ.
कामाला चालतात ना? बरं.
तर बघा मित्रांनो, हा एक बांडा जोड आहे, लाल बांड्या कलरमध्ये इथं सारखे एक शिका झडप वासर इथं तयारीला गिरेला अंगाला गिंगाला सारखे. दाताला काय ते
दाताला दोन दात आदत.
दोन कोणता पलीकडला दोन आहे का?
हे दोन दात आहे.
हे दोन दात पलीकडला आदत आहे. बरं बरं. काय किमतीला काय म्हणाले याचे?
त्याची 1.40 सांगायला.
1.40 सांगायला. तर बघा मित्रांनो, लाल बांडा कलर 1,40,000 हरणा बांडा समजा, पिवळा बांडा कलर आहे तर 1.40 सांगायले. तर दाताला एक आदत एक दोन दात आहे, कामाला गिमाला धरलेले तर माळा कोळीचे इथं एक नंबर असा सारखा असा जोड आहे मित्रांनो. पायाला गेले एक नंबर आहे, शरीरात गिरीरात भरलेले इथं. किमतीला व्यवहारात आल्याच्या ठिकाणी किमतीला कमी जास्त होऊन जाते. पहिले कोणत्या गावचे?
मानगीरवाडी.
मनगीरवाडी. कुठे आहे ती?
पेंडू.
पेंडू.
पेंडूच्या पलीकडून आहे.
दाताला काय येते?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत. काय सांगायला याची?
1.65.
1.65. बघा मित्रांनो, दोन दोन दात, पेंडू पशी गाव आहे. 1,65,000 रुपये किंमत सांगायला. दाताला दोन्ही पण दोन दोन दात आहेत. पिवळ्या कलरमध्ये फुल तयारीवरचा जोड आहे. एक थोडा भाशिंगाला मोठा आहे. नाव काय मामा तुमचं?
बालाजी सुरनर.
बालाजी सुरनर. नंबर काय आहे तुमचा?
9552.
9552
922965.
922965. कामाला चांगले चालते. बरं बरं.
आम्हाला टेन्शन नाही.
बघा मित्रांनो, हे एक ढवळा जोड आहे, तोंडाला काळे इथं. दाताला काय आहे?
दाताला चार चार.
दोन्ही चार चार आहेत का?
हो, दोन्ही चार चार.
तर बघा मित्रांनो, चार चार आहेत, पायाला गेले एक नंबर सारखे आहेत, वाकडे इकडे नाहीत, कुठल्या प्रकारचा काय बट्टा नाही. कोणत्या गावचे तो?
माळाकोळी.
माळाकोळी का? किमतीला काय म्हणायले याचे?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले काय? तर बघा मित्रांनो, 1.5 लाख रुपये सांगायले. हाईट 4.5, जो 4.5 4.75 जवळजवळ येते. काय नंबर काय हो तुमचा?
9763.
9763 07 2349.
07. 2349.
व्यवहारात होते ना बाया कमी जास्त?
एका रुपयावर लोक कामाला लावू.
बरं बरं ठीक. हो इथं तळ्याच्या वाडीचे आहेत का?
तळ्याची वाडी.
दोन दोन व्हायले का?
हो, दोन दोन हजार.
काय सांगायले किमतीला?
1.45.
1.45 सांगायले का?
हा.
कामाला ह्याला धरलेली ना?
हा, कामाला फुल गॅरंटी देऊ का?
फुल गॅरंटी, मारत गिरत नाही ना काय?
मार्का देऊ का जुल्ले वापस.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, पूर्ण खात्री दिली जाईल. मारलं बसलं झुललं. आता दाताला सध्या दोन दोन व्हायलेत. 1,45,000 किंमत सांगायले. व्यवहारात आले ठिकाणी काही नाही काही कमी जास्त होईल. नाव काय सर तुमचं?
माझं नाव पप्पू चौहान.
नंबर काय तुमचा?
नंबर सांगतो ना माझा जरा, माझा नंबर सांग रे मला, सांगते ना ह्याला.
तर बघा मित्रांनो, जांभळा कलर, एक टिक्का आहे कपाळाला, पायाला गेले एकदम निर्मळ आहेत वासरं.
ह्याला एक कपाळाला जाब आहे ना.
जाब, हा जाब आहे भाकर.
सारखेच मित्रांनो दोन्ही पण हाईटला गेटला काते वर येतं. तयारीला गेला, खांद्याला गेंद्याला बांधायला पाठी गुटी कुठल्या प्रकारे कसल्याही प्रकारे बट्टा काही नाही. काय नंबर?
हा घ्या 97 67 0 28 772.
97 67 0 28 772.
हां.
त्या हरणे आहेत.
हे काय आहे दाताला?
दाताला दोन दोन दादा.
दोन दोन आहेत का? बरं, कामाला यायला चालतेत ना चांगले?
कामाची फुल गॅरंटी. कशाला लावा.
फुल गॅरंटी. काय किंमतीला काय म्हणाले याची?
किंमत 1.15 सांगायला.
सांगा 1.15 सांगायले का?
हा.
बरं बरं. काही पट्टा गिट्टा काही नाही तसा?
बट्टा बिट्टा सगळं आपलं काहीच नाही.
काहीच नाही ना? काय मारत गिरत नाहीत ना काही?
नाही नाही, मारीत गिरीत काहीच नाही.
नाव काय तुमचं?
बाहेर होत्या बालाजी संभाजी हिलाल.
नंबर काय तुमचा?
8806002332.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होते.
गाव गाव कोणतं आपलं?
खांबेगाव.
खांबेगाव का? बरं ठीक. लोंढे सांगीचे आहेत का? दाताला काय झाले तू?
दाताला चार चार.
दोन्ही चार चार आहेत. कामाला यायला चांगले चालतात ना?
कामाला एक नंबर गॅरंटी.
बघा मित्रांनो, चार चारमध्ये इथं दाताला गीताला कामाला गिमाला एक नंबर आहेत. लोंढे सावंगी.
चॅनल आहे का तुमचं?
हां, शेतकरी राजा बैल बाजार.
कोणतं चॅनल? अच्छा अच्छा.
किमतीला काय म्हणाल बाई याची?
किमतीला 1.30 सांगायला.
1,30,000 सांगायला का? का मारत गिरत नाही ना बाई काय?
मारायची नाही, डिबण्याची नाही, पूर्ण खात्री 100.
पूर्ण खात्री. नाव काय आहे बाई तुमचं?
किशन भाऊराव लोंढे.
मोबाईल नंबर तुमचा?
9325327592.
व्यवहार असते ना कमी जास्त?
100.
सांगायले
त्याचे 70,000.
70,000. ही की काय वयाला ही किती वर्ष दीड वर्षाची तुम्ही?
हे 14 महिन्याचे आहेत.
14 महिन्याची. धरली नसते ना तू कशाला?
नाही नाही.
धराय नाही का? तर बघा मित्रांनो, 14 महिन्याचे वासर आहेत, अजून 70,000 सांगितले, धराय नाही कशाला. थोडी एकाला दोन्ही साईड चालणी, एक साईड नाही हा, दोन्ही कोण बी आहे. यायचे काय म्हणाले बाय?
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? दाताला काय बाई?
6 दात.
सहा सहा आहेत का दोन्ही पण? तर गाव कोणते?
मस्की.
मस्कीचे आहेत का? तुमचा नाव नंबर काय?
संदीप नवघरे.
नंबर काय?
7249 240 281.
7249 240 281. व्यवहारात होते ना बाई कमी जास्त?
होतात.
नाही लागतं दोन.
मागा मागण्याचा काय राग नाही बाजारात, पण त्याचा भाव करा. गोरे आहेत शेतकऱ्याचे सुरू.
नाही.
मागायचं
हाणायची.
नका टपन काढावं मग त्याचे काढले तर आताच काढले त्याचे.
हाणणार आताच काढ.
कोणी म्हणाले अंडी करायला नाही, अंडी करायला नाही. आम्ही म्हटलं शेतकरी बाजारला विकायला
आदतच आहे.
आपल्या ह्याच्यात धंदाच नाही मग.
हा, आजच आहेत दोन्ही बी.
मग आपण यांचा व्हिडिओ केला होता आणि लगेच आता विक्री बी झालेली आहे.
हां हां.
हे दोन दात आदतमध्ये होते ना?
हो, दोन दात एक आदत आहे.
हां, बरं बरं.
दोन दात आदत आहे.
केवढ्याला विकले सर?
90ला.
90ला दिले का?
हो.
कामाला लावून दिले?
हो, कामाला लावून घेतली आता.
बरं, कोणत्या गावाला गेले?
सावळेश्वरला.
सावळेश्वरला गेले का?
हो.
ठीक. नाव काय तुमचं?
बालाजी रामराव कदम.
बरं, ठीक आहे. तुम्ही सावळेश्वरचेच आहे का? बरं. कोणत्या गावचे सोयरो?
रामतीरथचे.
रामतीरथचे का? काय सांगायला हिची?
त्याचे 41.
दाताला?
दाताला
सहा सहा. बघा मित्रांनो, 1.40 सांगायले, दाताला सहा सहा येते. ढवळा भांडा कलर, ढवळा शेवरा समजा.
कुठं आला तुम्ही? घ्या मार्केट असल्या तुम्हाला कसं कसं.
नाव काय तुमचं?
नाव प्रकाश सुभाषराव धुळगुंडे.
नंबर तुमचा?
गाव रामतीर्थ. नंबर 9834 474965.
हां. बरं, ठीक. वाढ.
व्यापारी नोके माझा
दादा, मी माझ्या पोटातलं सांगितलं, इकडे या, तुम्हाला सांगतो एकदा.
घरी ठेवायचे म्हणून ते मागायला
मी म्हणून घालतो किंमत 70,000 म्हणून घालतो.
महिन्याचे आणखी म्हणतात याला घरी उगा आता पेटून याला करायला बघा लागते आम्हाला. वरती दादा
500 रुपये माणूस द्यायला याला एक महिना झटावा लागतो
70 सांगायलेत मित्रांनो.
आम्ही काय त्याला माणसं काय तुला
54,000 घेऊन चालते.
54ला मागायलेत, 70,000 सांगायलेत.
काय विचार करू नको. मागून गिऱ्हाईक गेला आणि येईना. दादा घरला घेऊन जातोय. घरला घेऊन जाते कोणी बी, काय सोडून येते.
तुला द्यायचं असलं तर दे, नाही तर देऊ नको. उगा काय कामाचं आम्हाला तिला कुस्ती करतात. एकच बोलतो आता. होय
काय बोलायचं ना त्याने, काय बोलणार. ठीक बाबा, 54.5.
हो दादा अवघड.
उगा ठोक उगा.
दाताला काय ते?
हे ते हे दोन हे आदत आहे.
हे दोन झाले. जांभळा कलर आहे बघा मित्रांनो. आदत दोन दात अंडीले अजून. किमतीला काय म्हणाल याची?
31.
31 सांगायले.
दावणीवर चला चल गुन्हा ना आता इज्जतीनं.
यायले यायले 2 मिनिट, 2 मिनिट थांब. हो, यायलो यायलो पाठीमागं. तर बघा मित्रांनो, आदत दोन दातमध्ये 4.5, 4 4.5 हाईट आहे. सौदा चालू. एक आदत, एक दोन दात.
ओळखीच्या तुमच्या माणसं.
तर बघा मित्रांनो, लाल बांडा कलर आहे.
हे 60.
60,000. किती वर्षा, दीड वर्षाचे काय?
हो.
आणि
ते बी.
यायची काय म्हणाले?
हे 70.
यायचे 70 सांगायले. कोणत्या गावचे तू?
हे कुपा.
हा, कुपा.
कुपा.
कुठे येते?
खाली नांदेडच्या पलीकडे.
बरं बरं बरं. तुमचं नाव काय?
शिवाजी.
शिवाजी का? नंबर काय हो तुमचा?
आता 91 19 50 20 65.
बरं बरं. कामाला तू काय धरले का नाही?
हा, धरलेत गाडी लावायला धरले.
हे तेवढे धरलेत का?
हां, ते पण लावायला चालू होत.
बरं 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 ठीक. ते काय म्हणाले?
त्यांचे काय टाकता हो?
काय नाही काय नाही, काय काय सांगायले याचे? दोन्हीचे?
दोन्हीचे 90.
ते इकलेलं आहे, ह्याच्या टाका, ह्याच्या टाका.
हे ह्याचे 43.
हे इकले का?
नाही, हे इकायला नाही, ते इकलं.
हा, हे हे हां.
हे इकले का? कितीला दिले हे?
ते गेले 32,500.
32,500.
500.
हे एक सिंगल राहिलं.
हा, हे सिंगल राहिले.
याची काय म्हणाले?
ह्याचे 43 सांगाले, व्यवहारात आल्यानं कमी जास्त होते.
कमी जास्त होईल. बरं बरं. हे चारच होते का आपले हे?
हो, 400.
बरं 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 ठीक.
वाक्याची.
वाक्याचे. बरं, कुठे येते का?
लोहा तालुक्यात.
लोहा. तर हे बी तुमचेच आहेत का?
माहिती नाही.
ते नाहीत का? जुळलेत का हे जाताना? काय सांगायला पाहिजे?
82.
82,000 सांगितले का? काम आल्याला चांगले चालते, मारत गिरत नाही ना?
नाही नाही.
नाव काय आहे तुमचं?
नवनाथ बापूराव झंपलवार.
नंबर तुमचा?
9657639409.
ठीक. कुठले ते? पोलीसवाडीचे आहेत का? आदत आहेत का? काय म्हणाले वैजी? 1.5 सांगितले का? एकच जोड आहे का तुमचा? तर बघा मित्रांनो, एक लाल कंधारमध्ये एक पिवळ्याला कलरला आहे. कलरमध्ये दोन आहेत. 1,05,000 सांगायलेत. आदत आहे. कामाला धरलेत का हो? धरलेत का? नाव काय हो तुमचं?
उग बिनकामाचे नसलेले चांगले ते तर उगन मग काय
नाव नंबर सांगा ना बाय.
बालाजी कोली.
इकडं ना करणं परत.
नंबर काय बाय?
9307 90 33 16.
हां, ठीक. सर
धानोरची.
काळा धानुका देशमुख.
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 1.5.
1.5. जुळलेले आहेत का हो? जुळलेले आहेत ना?
हां.
हे बी तुमचेच आहेत का?
एक हे दिले का?
दिले की.
कितीला दिले हो?
ते 1.25.
1.25ला दिले का? हे एक राहिलं का जोड?
हां.
हे एकच आहे का आता?
नाही, दोन्ही आहेत.
हे दोन म्हणजे समजा एक जोड आहे.
हां हां.
बरं, नाव काय आहे तुमचं?
कोंडीबा लिंबटकर.
नंबर आहे तुमचा?
9284 45 97 49.
9284 45 97 49. ठीक. कुठले सोयरे हो हे गोरे चार?
हं?
कुठले ना?
हे हाडूळचे.
हडवळीचे आहेत का? चारी एक जणांचेच आहेत काही? काय आहे ते दाताला आदत आहेत का ते चारी?
आदत.
हे जे काय म्हणाय ढवळ्याचे?
ह्याचे 41 हो.
त्या ढवळ्याचे आणि पलीकडल्याचे?
हां. पहिलेचे पलीकडल्याचे 21.
21. कामाला धरले काय दुख नाही?
कामाला धरलेले नाही हे.
हे नाही धरले. पलीकडे?
पलीकडे धरले.
पलीकडे धरले. बरं. मारत गिरत नाहीत ना काही?
हं?
मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही.
नंबर काय हो तुमचा?
मोबाईल नंबर सांगा.
7263 02 62 11.
7263 02 62 11.
41.
तर बघा मित्रांनो, हे एक जोड आहे, सोनमांजरीचाच आहे. दाताला काय ते? दाताला काय?
4 6.
कोणता चार आहे?
हे 4.
हे चार आहे आणि हे सहा आहे का? कामाला चांगले चालतात का?
नंबर
काय किंमत काय म्हणाली याची?
31.
1.30. तर बघा मित्रांनो, चार दात सहा दातमध्ये किमतीला 1,30,000 सांगायले. तर गाव हो आपलं?
हडुळी बाबा.
हाडोळी वावलं.
बाबळगाव.
बाबळगाव. नंबर काय आहे तुमचा?
87 67 58 80 65.
87 67 58 80 65. मारत गिरत नाही ना काही? मारत गिरत नाही ना?
मारले धुले वापस.
बरं बरं.